शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावर वीरजवळ एका अपघातात महाडमधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता या अपघातात तीन नागरिकांना महाडमध्ये शासकीय आरोग्य दवाखाना असलेल्या ट्रॉमा केअर रुग्णात योग्य उपचार पद्धती न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा ठपका या नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर लगावला याचाच निषेध नोंदवण्यासाठी आज महाड येथील हजारो नागरिकांनी मोर्चा काढत सरकारी आरोग्य यंत्रणेसंदर्भात निदर्शनं केली या मोर्चात महिलांचा देखील मोठा समावेश आहे शिवसेना नेत्या स्नेहल जगताप या आरोग्य यंत्रणेबाबत आक्रमक झाल्याचे मिळाले अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहर त्या वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटर मध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही तिथे एक नर्स आणि हो एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या तिथे ऑन कॉल डॉक्टरसुद्धा उपस्थित नव्हते डॉक्टरांना बोलवल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात ते सुद्धा डोळ्यांचे ऑक्थलकॉलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो आणि ज्यावेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियनच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना पण ज्या ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्यात रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाही मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे ह्याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहोत आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या महाडकरांची मागणी राहणार आहे हे ही आवर्जून मी आपल्याला या माध्यमातून सांगते व्हिडिओ रिपोर्टर धम्मश्री सावंत एटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर वर दिलेल्या केटीव्ही व्ही च्या ईमेल आयडी वर देखील संपर्क करता येईल